संपूर्ण भारतामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असताना भिवंडी तालुक्यातील बापदेवपाडा येथील स्वर्गीय कुसुमआई निवास या ठिकाणी डॉक्टर यशवंतदादा सोरे, समाजसेवक संतोष सोरे व समाजसेवक संजय सोरे यांच्या घरी बाप्पाची मोठ्या मनोभावे स्थापना करून बाप्पाची विधिवत पूजा आरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नातेवाईक, पाहुणेवर्ग बाप्पाच्या दर्शनासाठी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर यशवंतदादा सोरे यांनी सोरे परिवाराच्या वतीने सर्व भिवंडीवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण, ओम साई प्रतिष्ठान वालशिंद आणि माझ्या सोरे परिवाराच्या वतीने मी सर्व देशवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा सर्वांना सुख, समृद्धी, समाधान आणि चांगलं आरोग्य देवो अशी बाप्पाजवळ प्रार्थना करतो. खरंच माझ्या मनात एक विचार आला की पुढे गणेशोत्सव साजरा होईल का अशी भीती वाटायला लागली. ज्याप्रमाणे काही धर्मांध लोक आपली संस्कृती, आपला धर्म नष्ट करण्यासाठी पुढे येत आहेत, त्यासाठी आपण आपल्या धर्माची जोपासना करण्यासाठी सर्व हिंदू धर्मीयांनी एकत्र आलं पाहिजे. कारण आपला धर्म वाचला तरच गणेशोत्सव चालू होईल, सुरळीत चालू राहील. नाहीतर उद्या अशी परिस्थिती येईल की आपल्याला गणेशोत्सव साजरा करणे हे कठीण जाईल. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपला देश, आपला धर्म यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं. बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात. मी बाप्पाजवळ प्रार्थना करतो की अशा प्रकारचं कुठलंही विघ्न तू येऊन देणार नाहीच, परंतु येऊन देऊ नकोस अशी मी विनंती करतो. खरोखरच आजच्या युगात जर बघितलं तर संपूर्ण एक वेगळीच अराजकता माजलेली आपल्याला दिसत आहे. अशा परिस्थितीत आपण गणेशोत्सव हा नेहमीप्रमाणे अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरा करतो, कारण गणेशोत्सव हा भारतातील सर्वात मोठा उत्सव म्हणून संबोधलं जातं. लोक आनंदाने, उत्साहाने, प्रत्येकाच्या घरी नवसाचा गणपती असतो आणि नवसाला पावणारा बाप्पा म्हणून गणपतीची ख्याती आहे. तर मी परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करेन की सर्वांना चांगली बुद्धी देवो, सर्वांच्या हातून चांगलं काम घडत राहावं अशा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ओके.